माझं नाव सारिका डिसले, राहणार कासारी इथून आले. मी च्या दुकानात आले, खरेदी करत आले. तेला डब्बा घेतला, बाकी थोडं सामान आल्यावर आम्ही कुपन घेतलं. आम्ही बक्षीस भेटन म्हणून संध्याकाळी आम्हाला फोन आला, तुम्हाला बक्षीस भेटलंय. आज आम्हाला ही साडी भेटली, यामुळं आनंद वाटला.
मी डिसले काकासाहेब, मी राहणार कासारीचा. या सेटचं आणि माझं बरंच साधारणतः 20 वर्षापासून आमची ओळख आहे बरं का. पण यांचं पहिलं दुकान पलीकडं होतं, नंतर इकडं आलं. यांनी भव्य मॉल असा केला आहे, लय मस्त केला आहे. पण काय आहे, आम्ही आलो खरेदीला आणि ते पैठणीचा खेळ होता, म्हणजे काय आम्हाला ते समजलं नाही. इथं आल्यानंतर आम्हाला ते कळलं. पण काय आहे, त्यांनी मग काय केलं होतं, ते कुपन ठेवले त्यांनी. कुपनमध्ये 4 कुपन आम्हाला मिळाले. आम्ही तेलाचा डबा घेतला, 4 कुपन आम्हाला मिळाले. 4 कुपनमध्ये आम्ही गेलो, कुपन चिठ्ठ्या टाकले त्यामध्ये आम्ही घरी गेलो. मग संध्याकाळी प्रशांत सरांनी आम्हाला संध्याकाळी फोन केला, तर ते म्हणले तुम्हाला अभिनंदन, तुमच्या मुलाच्या नावाने तुम्हाला एक पैठणीचं साडी मिळाली. एवढं बस. मिळाल्यानंतर आम्हाला आनंद झाला. त्यांनी आमचं सत्कार केला, स्वागत केलं.
खूपच सुंदर उपक्रम राबवलाय प्रशांत भाऊंनी. आणि बघा, नवरात्रीमध्ये आपण जेव्हा देवीला जातो ना, तेव्हा देवीला आपण साडी चोळी अर्पण करतो. तसं प्रशांत भाऊंनी रोज एका देवतेला साडी अर्पण करायची ठरवली आहे, एका असं जिवंत देवीला. हा खूप सुंदर उपक्रम आहे. आणि दुसरं म्हणजे कल्याणम सुपर मार्केटमध्ये सगळ्या वस्तू खूप स्वच्छ आहेत, सगळ्या भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत. अगदी क्लिनिंगच्या आयटम पासून, किराण्यापासून गिफ्ट पर्यंत सगळं छान आहे. इथलं वातावरण पण प्रसन्न आहे आणि त्याच्यात भर म्हणजे हा उपक्रम तर खूपच छान आहे. याच्यामुळं महिलांना व्यासपीठ पण मिळतंय. ह्या निमित्ताने थोडंसं त्यांना एक छोटंसं का होईना व्यासपीठ पण त्यांनी उपलब्ध करून दिलं, त्याबद्दल प्रशांत भाऊंचे धन्यवाद.